नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुमच्याकडे जर रेशन कार्ड असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आणि खूप फायद्याचा सुद्धा आहे, कारण की मित्रांनो तुम्हाला आजपासून तुमच्या रेशन कार्डवरती पैसे मिळणार आहेत आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला रेशन कार्डवरती आता किती पैसे मिळणार आहेत. शासनाकडून वीस जून दोन हजार चोवीस रोजी रेशन कार्डवर आता वाढीव पैसे देण्याचा एक शासन निर्णय सुद्धा काढण्यात आला आहे. तो जी आर आपण पाहणारच आहोत. जर तुमच्या कुटुंबात दोन व्यक्ती असतील तर किती पैसे मिळतील आणि जर तुमच्या कुटुंबात तीन व्यक्ती असतील तर किती पैसे मिळतील, तसेच चार व्यक्ती असतील तर किती पैसे मिळतील आणि जर तुमच्या कुटुंबात तुमच्या रेशन कार्डवरती पाच व्यक्ती असतील तर किती पैसे मिळतील, याविषयी आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया आणि आता तुम्हाला तुमच्या रेशन कार्डवरती किती पैसे मिळणार आहेत ते जाणून घेऊया. तर मित्रांनो, रेशन कार्डवर आता धान्य न देता रेशन कार्ड धारकांना आता रेशन कार्डवरती पैसे दिले जाणार आहेत. याविषयी तुम्हाला माहीतच असेल किंवा याविषयी तुम्ही कुठेतरी ऐकले असेल. तसेच आपल्या चॅनलवरती सुद्धा याविषयीचा व्हिडिओ काही दिवसांपूर्वी आपण अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही पाहिलाच असेल. तर मित्रांनो, रेशन कार्ड धारकांना आता धान्याऐवजी पैसे दिले जाणार आहेत आणि ते सुद्धा वाढीव पैसे दिले जाणार आहेत. याबाबत शासनाकडून अधिकृतपणे जी आर सुद्धा वीस जून दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आला आहे. तसेच मागच्या महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सुद्धा रेशन कार्ड धारकांना आता धान्याऐवजी पैसे दिले जातील अशी घोषणा सुद्धा उपमुख्यमंत्री तसेच वित्तमंत्री यांनी याबाबत केली होती. तर मित्रांनो, रेशन कार्डवर आता वाढीव प्रति लाभार्थी किती पैसे दिले जाणार आहेत, चला जाणून घेऊया. तर मित्रांनो, जर तुमच्या कुटुंबात रेशन कार्डवरती पाच लाभार्थी असतील तर तुम्हाला अन्नधान्याऐवजी महिन्याला आठशे पन्नास रुपये मिळतील आणि वर्षाला दहा हजार दोनशे रुपये मिळतील. तसेच मित्रांनो, जर तुमच्या कुटुंबात रेशन कार्डवरती चार लाभार्थ्यांची नावे असतील तर तुम्हाला अन्नधान्याऐवजी महिन्याला सहाशे ऐंशी रुपये देण्यात येतील आणि वर्षाला आठ हजार एकशे साठ रुपये मिळतील. ते सुद्धा डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात डीबीटीद्वारे ट्रान्सफर केले जातील. आणि मित्रांनो, तुमच्या घरात रेशन कार्डवरती लाभार्थी संख्या ही तीन असतील तर तुम्हाला महिन्याला पाचशे दहा रुपये मिळतील, तर वर्षाला सहा हजार एकशे वीस रुपये मिळतील आणि हे सुद्धा तुम्हाला बँक खात्यात जमा केले जातील. म्हणजेच मित्रांनो, यासाठी अन्नधान्याऐवजी प्रतिमहा प्रति लाभार्थी एकशे सत्तर इतकी रक्कम ही वाढीव दराने देण्यात येणार आहे. जेवढे लाभार्थी एका कुटुंबात रेशन कार्डवरती असतील तेवढ्या लाभार्थ्यांना प्रति लाभार्थी एकशे सत्तर रुपये प्रमाणे पैसे हे दिले जातील. म्हणजेच एका लाभार्थ्याला वर्षाला दोन हजार चाळीस रुपये मिळतील. हे पैसे कुटुंब प्रमुखाच्या बँक खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून डायरेक्ट बेनिफिशियल ट्रान्सफरच्या माध्यमातून जमा केले जातील. याबाबतचा शासन निर्णय तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो.
हा शासन निर्णय वीस जून दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आलेला आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, प्रतिमहा प्रति लाभार्थी एकशे सत्तर रुपये अशा प्रकारे या ठिकाणी शासन निर्णयामध्ये सुद्धा देण्यात आलेले आहे. तर या ठिकाणी तुम्ही पहा, राज्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ व वर्धा अशा चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत समाविष्ट न झालेल्या ए पी एल केसरी शिधापत्रिका धारक शेतकरी लाभार्थ्यांना माहे एप्रिल दोन हजार चोवीस पासून प्रतिमहा प्रति लाभार्थी एकशे सत्तर रुपये इतकी रक्कम लाभार्थ्यांच्या लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट हस्तांतरित करण्यात यावी. अशा प्रकारे या ठिकाणी एकशे सत्तर रुपये प्रतिमहा प्रति लाभार्थी रेशन कार्ड धारकांना देण्यात येणार आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने शासन निर्णय हा काढण्यात आलेला आहे. हा शासन निर्णय वीस जून दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आला आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, अगोदर अगोदर या लाभार्थ्यांना प्रति लाभार्थी एकशे पन्नास रुपये देण्यात येत होते आणि आता या ठिकाणी नवीन जी आर नुसार या अनुदानामध्ये वाढ करण्यात आली आहे आणि या ठिकाणी आता प्रतिमहा प्रति लाभार्थी एकशे सत्तर रुपये ही देण्यात येणार आहे. तर ज्या कुटुंबात रेशन कार्डवरती लाभार्थ्यांची संख्या ही जास्त असेल अशा लाभार्थ्यांना या ठिकाणी चांगला फायदा होणार आहे. म्हणजे ज्या रेशन कार्डवरती पाच लाभार्थी संख्या असेल अशा लोकांना या ठिकाणी दहा हजार दोनशे रुपये हे वार्षिक दिले जातील. तर अशा पद्धतीने मित्रांनो आता या चौदा आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील लाभार्थ्यांना रेशन कार्ड धारकांना प्रतिमहा प्रति लाभार्थी एकशे सत्तर रुपये प्रमाणे अनुदान हे दिले जाणार आहे.